नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल सायंकाळी बदलापूर येथील दोन चिमुर चिमुरड्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधाम अक्षय शिंदे याचा पोलीस एन्काउंटरमध्ये खात्मा झाला. गेला तब्बल एक महिनाभर महाराष्ट्रात बदलापूर घटनेची उलटसुलट चर्चा सुरू. साधारण सोळा किंवा सतरा ऑगस्टला त्या एक दोन पैकी एका चिमुरडीनं आपल्या आईला आपणास होत असलेल्या त्रासाबद्दल माहिती दिली आणि हे कशामुळं घडलं हेही सा सांगितलं. त्या मुलीनं ओळख परेडमध्ये अक्षय शिंदेची शिंदे ओळख पण ही केली आणि मग त्या पीडित बालिकेच्या गरोदर अशा आईला तब्बल बारा तास पोलीस स्थानकात थांबवूनही लवकर गुन्हा दाखल बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला नाही. योगायोग असा की त्या पोलीस स्टेशनच्या प्रमुख असलेले ज्या पी आय होत्या त्या पण महिलाच होत्या, पण त्यांनाही थोडंही घाम फुटला नाही. शेवटी सामाजिक कार्यकर्ते, काही <clears throat> राजकीय मंडळी यांनी त्यात लक्ष घातल्यामुळं त्याबद्दलचा गुन्हा दाखल झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस ऑगस्टला ज्यावेळेस ही वा या घटनेची वाट बातमी सर्व बदलापूर शहरात आणि आसपास पसरली, त्यामुळं वीस ऑगस्टला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे बंद पाळला. तब्बल दहा ते अकरा तास रेल्वे वाहतूक ही रोखून धरली. तेव्हा कुठं मग निष्ठुर सरकारला जाग आली आणि मग हालचालींना वेग आला. या घटनेत पोलिसांची दिरंगाई, हलगर्जीपणा एवढा होता की त्या पीडित बालिकेला बदलापूर येथे तिच्या आरोग्य तपासणीची सुविधा नसल्यामुळे तिला दुसरीकडे पाठवण्यासाठी तिच्या आईला रिक्षानं जावं लागलं. यासारखी दुसरी दुर्दैवी घटनाच असू शकत. अक्षय शिंदेला अटक झाली. त्यानंतर पोली त्याला दोन तीन वेळेस पोलीस कस्टडीही मिळाली. त्यानं जे काय घडलं तेही सांगितल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि मग नंतर त्याला न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळं तो सध्या तो.
काल दुपारपर्यंत तळोजा येथील जेलमध्ये. त्याची तीन लग्न झाल्याच्या चर्चा सुरू आहेत आणि त्यातील एका पत्नीनं बदलापूर येथे त्याच्या विरुद्धात लैंगिक अत्याचार आणि मानसिक छळाचं तक्रार केल्यामुळे पोलिसांनी त्या त्याचा ट्रान्झिट रिमांड घेतला होता आणि पोलीस तपासासाठी त्याच्या चौकशीसाठी त्याला बदलापूरच्या क्राईम ब्रँचमध्ये ट्रान्झिट रिमांड घेऊन ते त्याला आणण्यासाठी तळोजाला गेले होते. त्याला जेलमधून घेतलं आणि तो बदलापूरकडे येण्यासाठी पोलीस व्हॅन निघाली. ती मुंब्रा बायपास वर आली. त्यावेळेस या नराधम अक्षय शिंदेनं एका पोलिसाचं दोन्ही हातात <clears throat> बेड्या असतानाही पोलिसाचं रिव्हॉल्वर बंदूक हिसकावली आणि बंदुकीच्या दोन गोळ्या झाल्या. या यात या प त्याला घेऊन येणाऱ्या पथकात असलेले ए पी I Nilay More यांच्या पायाला गोळी लागली. दुसरा एक पोलीस हवालदार पण जखमी झाला. या झटापटीतच मग त्याच्याकडून <clears throat> ते रायफल किंवा पिस्तूल काढून घेण्यात आलं आणि स्व स्व स्वतःच्या बचाव करण्यासाठी निलय मोरे यांनी अक्षय शिंदे शिंदेवर तीन गोळ्या झाडल्या. त्या त्या गोळ्या लागल्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्याला कळवा येथील रुग्णालयात नेण्यात आलं आणि रुग्णालयानं त्याला मृत्यू मृत्यू झाल्याचं घोषित केलं. <clears throat> या सुरुवातीला अक्षय शिंदेनं पोलिसांचं हत्यार घेऊन आत्महत्या केल्याची काही काळ चर्चा सुरू होती, पण नंतर पोलिसांनी आम्ही त्याचं एन्काउंटर करून त्याचा खात्मा केला असं जाहीर केलं आणि <clears throat> मग यामुळं परत एकदा वादळ उठलं आहे. विरोधकांनी राज्य सरकार आणि गृह गृह खातं सांभाळतात त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यास आता प्रारंभ केला आहे. तसं हे घडलंही तसंच आहे. त्यामुळं आपसुकच महायुती सरकारवर विरोधकांना आरोप करण्याची संधीच मिळाली आहे. या याच्यात अनेक प्रश्न पण निर्माण झाले आहेत आणि गुंताही वाढला आहे. मग काहींचं जे काही राजकीय विश्लेषक, समाज सेवक यांचं म्हणणं आहे की इतर गोष्टीवरून लक्ष दुसरीकडे वळण्यासाठी तर हे केलं गेलं नाही ना, आणि याला तसा या म्हणण्यात तथ्यही आहे. कारण एकीकडं आंतरवली सराटी आणि वडीगोद्री येथे मराठा आणि ओबीसींचं आमरण उपोषण सुरू आहे. तेथे तणावपूर्ण परिस्थिती आहे. दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलक बंद ची हाक देत आहे आणि अशा ह्याच्यात मग आगामी निवडणुकीत आपल्या आपल्या महायुतीचं काय होणार, त्यासाठी या याच्यावरून जनतेचं लक्ष दुसरीकडे नेण्यासाठी हे घडविलं गेलं की काय, हे जे लोक म्हणतात त्याला काहीतरी बेस आहे असं म्हणा. या संदर्भात विरोधी पक्ष माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे आमदार पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्ष विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे आदींनी अगदी सरकारला धारेवर धरलं. सुषमा अंधारे यांच्या म्हणण्यानुसार आम्ही नारा नराधामाला फाशीची शिक्षा द्या याच मताचे आहोत आणि त्याच राहणार होतो, पण कायद्याच्या चौकटीत राहून न्यायालयीन लढा न्यायालयात सर्व प्रकरणाची सुनावणी झाल्यानंतर त्याला फाशी झाली असती तर त्यात काही वावगं नव्हतं आणि आमचा त्यात काही नव्हतं. मात्र जे हा जो काल घटनाक्रम आहे तळोजा ते मुंब्रा बाय बायपासच्या दरम्यान तोही मुंब्रा बायपासवर आल्यावर घडलेला हा कसा म्हणजे कसा तुम्ही सांगता त्याला सत्य मानायचा, हा त्यांचा प्रश्न आहे. त्या म्हणतात दोन्ही हातात बेड्या, मग पिस्तूल पोलिसांच्या ताब्यातील हत्यार त्यानं कसं काय हिसकावलं हिसकावलं ठीक आहे, मग त्यानं बरो त्यानं बेछूट गोळी बार करायला हवा होता, मग ती बरोबर ए पी I मोरेंच्या पायालाच गोळी कशी काय, त्याच्यावरच त्याची गोळी कशी काय लागली आदी हे प्रश्न आहे. <clears throat> मग तो समजा खराच अगोदरपासून अगदी हिट हिट हिस्ट्री हिस्ट्री सीटर असा गुन्हेगार असेल तर मग त्याला ने आण करताना योग्य काळजी का घेतली नाही, हे प्रश्न आहे. इकडं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हे सगळं त्याचं मानसिक संतुलन बिघडलं असावं, ताणतणावामुळे त्यांनी काय केलं असावं आणि म्हणून पोलिसांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी गोळीबार केला आणि त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. अक्षय शिंदेचं जे पालक आहेत ते मूळचे कर्नाटकातील गुलबर्गा शहरातील. ते चाळीस एक वर्षापूर्वी बदलापूर येथे येऊन स्थायिक झाले. येथेच ते काम कामधंदा करून जगत होते. अक्षय चोवीस वर्षाचा, दहावी पास. तो सु पूर्वी इमारतीचा सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता आणि एका सुरक्षा रक्षक पुरविणाऱ्या <clears throat> कॉन्ट्रॅक्टरनं त्या नावाजलेल्या बदलापूरच्या शाळेला शाळेत शिपाई म्हणून अक्षय शिंदेला तिथं रोजगार उपलब्ध करून दिला. शाळेनेही त्यावेळेस हा तरुण कुठल्या मानसिकतेचा आहे, त्याची बॅक त्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे तपास नाही, कॉन्ट्रॅक्टरला तर त्याची गरजच पडली नसावी. आणि हा जे ही एवढी मोठी शाळा, ना नावाजलेली शाळा, या शाळेचं वॉशरूम हे शाळेच्या इमारतीपासून थोडं दूर आहे आणि याचा फायदा घेत अक्षय शिंदे त्या बालिकांवर अत्याचार करत राहिला. आणि या शाळेचं नेमकं त्या आठवड्याचं C C T V footage पण गहाळ आहे. शाळेचं शाळा जी चालवणारं व्यवस्थापन आहे तेच मुळात जरा <clears throat> विद्यमान राज्य सरकारच्या मर्जीतलं असावं असं दिसतं. शाळेचे व्यव संचालक असणाऱ्या आपटे यांचंही नाव या गुन्ह्यात आरोपी म्हणून दाखवण्यात आलं आहे, परंतु एक महिना उलटून गेला तरी पोलीस पोलिसांना अद्याप आपटे सापडलेलं नाही. मग ह्या आपटेला त्यातून वाचवण्यासाठी, सही सलामत बाहेर काढण्यासाठी हे केलंय का? हे जे विरोधक आरोप करतात त्यात तथ्य आहे हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.